खूप काही अडचणींना सामोरं जावं लागलं. इंडिगोच्या विमानसेवेमध्ये झालेल्या या सगळ्या गोंधळामुळे प्रवाशांना खूप मनस्ताप सहन करावा लागला आहे. खरं तर इंडिगो या विमानसेवेच्या व्यवस्थापनाने ज्या काही मागच्या दोन तीन महिन्यामध्ये करण्याच्या तांत्रिक गोष्टी होत्या त्या वेळेत न केल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. आपल्या देशातील जी विमानसेवा देणाऱ्या सगळ्या कंपन्या आहेत, अहमदाबाद दुर्घटनेच्या नंतर पायलट असोसिएशनने ही मागणी केली होती की दहा तासाचा आमचा जो ड्युटी जो तो टाईम आहे तो कमी केला जावा, तो आठ तासाचा केला जावा. आणि म्हणून दिल्ली उच्च न्यायालयाने तसे निर्देश पण दिले. आणि मग ताबडतोब डी जी सी एनं सर्व विमान कंपन्यांना तसे निर्देशही दिले. याची अंमलबजावणी फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन या नियमाची अंमलबजावणी दोन टप्प्यामध्ये करण्यात यावी. एक जुलै दोन हजार पंचवीस व एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशा दोन टप्प्यामध्ये प्रत्येक विमान कंपनीनं जे नियम आता दिलेत त्यानुसार ताबडतोब आपल्या व्यवस्थापनामध्ये बदल करावेत. परंतु इंडिगोने मात्र अगदी शेवटपर्यंत दोन चार दिवसापर्यंत सुद्धा त्याच्यावरती कुठलं काम केलं नाही आणि म्हणून दहा तासाचा कामाचा अवधी आठ तासावरती आला. आज पासष्ट टक्के विमानसेवा डॉमेस्टिकमध्ये इंडिगो देशाला आज देते आणि म्हणून एकतर अगोदरचं पायलटचं आणि क्रूचं असलेलं संख्याबळातली कमतरता आणि दोन तास कमी झाल्यामुळे त्याच्यामध्ये अधिक कमतरता मनुष्यबळाची निर्माण झाली. आणि म्हणून मागच्या एक नोव्हेंबरपासनं जे चार दिवसापूर्वी या मधल्या काळामध्ये हळूहळू हळू हा सगळा ताण त्या व्यवस्थेवरती वाढला आणि पूर्ण यंत्रणा कोलॅप्स झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं. भारत सरकारचं सिव्हिल एव्हिएशन मिनिस्ट्री आमचं जे खातं आहे त्यांनी सिरियसली त्याची त्वरित गंभीर दखलही घेतली. जो मनस्ताप प्रवाशांना करावा लागला त्याच्यानंतर ताबडतोब याच्यामध्ये अनेक काही सूचना, नियम आणि आदेशही काढण्यात आले. सगळ्यात पहिलं तर इंडिगोला हे सगळी व्यवस्था आता पूर्ण करण्यासाठी काही अलावधी कालावधी लागेल, म्हणून एफ डी टी एलच्या या सगळ्या सिस्टीमला फेब्रुवारीपर्यंत तात्पुरती त्याला स्थगिती देण्यात आली, कारण ही सेवा ताबडतोब पूर्ववत व्हावी. चार सदस्यीय समितीची चौकशी समिती याच्यामध्ये डीजीसीएने नेमली. चोवीस तास नागरिकांच्या सेवेसाठी कंट्रोल रूमची उभारणी आम्ही लगेच केली. डीजीसीएने कालच इंडिगोच्या सीईओला शोकाज नोटीस सुद्धा इश्यू केलेली आहे. या सगळ्या काळामध्ये आपण पाहिलं की बाकी विमान सेवा ज्या पुरवणाऱ्या कंपन्यांचे आणि प्रवासाचे रेट वाढले, म्हणून ताबडतोब अंतरानुसार तिकिटांच्या किमतीवरती मर्यादा घालण्याचा एक आदेश सर्व विमान कंपन्यांना देण्यात आला. शिवाय ज्या लोकांची विमानं कॅन्सल झाली, ज्यांना ठरलेल्या वेळेत सेवा मिळाली नाही, त्या सर्वांना without any cancellation fee charges न आकारता त्यांचे पैसे ताबडतोब परत देण्यात यावेत ह्या सूचना देण्यात आल्या. लगेज फॉर्टी एट आवर्सच्या आतमध्ये लगेज देण्यात यावं, अशा अनेक प्रकारच्या सूचना या मिनिस्ट्री असेल डीजीसीएच्या माध्यमातून देण्यात आली. आता चार समिती सदस्याची चौकशी समिती याच्यामध्ये नेमली आहे आणि त्यानंतर त्या समितीचा अहवाल झाल्यानंतर निश्चितपणे पुढची कारवाई केली जाईल. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगितलं की झालेला प्रकार हा अत्यंत बेजबाबदारपणाचा आहे. कुठलीही जबाबदारी न घेता देशातील या विमानसेवेला जो काही खोळंबा तयार झाला, जो काही अडचण तयार झाली, त्याची जबाबदारी निश्चित केली जाईल. चौकशी समितीमध्ये जो अहवाल आहे त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
अण्णा, कधीपर्यंत हे पूर्ववत होईल हे सगळं?
Anna highest
नाही, काल त्यांना शोकॉज नोटीस दिली आहे आणि चौकशी समिती चार सदस्यांची नेमली आहे, त्यांचा रिपोर्ट येईल.
अण्णा, पूर्ववत होण्यासाठी काय कधीपर्यंत होईल साधारण?
Anna one of the highest.
काही फ्लाईट्स आता निघतायत, मात्र इंडिगोमुळे इतर फ्लाईट सुद्धा परिणाम करतात.
मागच्या दोन दिवसात, मागच्या जो चार दिवसापूर्वीचा जो आपण पाहिला की जो परिणाम दिसत होता तो हळूहळू कमी झाला. मी काल पुण्यात आल्यानंतर मी पुण्यातली परिस्थितीची काल विमानतळावरती जी माहिती घेतली की रोजच्या साधारणतः सत्तावन्न मुवमेंट या इंडिगोच्या पुण्याच्या विमानतळावरनं होत होत्या, त्या जवळपास मागच्या दोन तीन दिवसापूर्वी जवळपास नव्वद टक्के कॅन्सल होत होत्या.
मी आजची माहिती जेव्हा घेतली की काल आल्यानंतर की उद्या काय, तर त्या माझ्या माहितीप्रमाणे सत्तावन्न पैकी सदोतीस का अडोतीस आज सेवा म्हणजे रूट आज पुन्हा चालू होत आहेत. त्यामुळे ते हळूहळू पूर्ववत पूर्ववत होत आहे. पण याचा अर्थ असं होणार नाही की केलेल्या चुकीला कोणाला या ठिकाणी सोडलं जाईल. चौकशी पूर्ण होईल आणि ज्याच्या चुका आहेत त्याला मात्र निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई होईल.
Anna, IndiGo highest one of the highest फ्लीटचं airline company आहे.
मोनोपोली था ना.
इतर अ, काही कंपन्यांशी आपण याबाबत बोललो आहोत का? कारण प्रवाशांची जी गैरसोय टाळण्यासाठी आपण नेमक्या काय उपाययोजना राबवतो?
नाही, मला असं वाटतं की या मधल्या काळामध्ये तेच आपण केलं की जे जादा दर इतर कंपन्यांच्या माध्यमातून आकारले गेले होते त्याला सुद्धा आता कंट्रोल आणला गेलाय. त्याला सुद्धा निश्चित प्रवास किती अंतराचा त्याप्रमाणे त्याचे दर, मॅक्झिमम दर काय असावेत हे सुद्धा सांगितले गेलेले आहेत. त्यामुळे प्रवाशांची आर्थिक प्रकारची निश्चितपणे त्याच्यामध्ये त्यांचं नुकसान होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेतोय. आता जसं म्हणाल की जे आपण फ्लाईट ड्युटी टाइम जे लिमिटेशन आहे त्याला काही काळ अजून थोडी स्थगिती दिली. त्याचा कार त्याच्या मागचं कारण हेच आहे की ही स्थिती ताबडतोब पूर्ववत व्हावी आणि म्हणून ती सुद्धा सुविधा, ती सुद्धा एक संधी आपण त्यांना दिली. त्याच्यातनं मला असं वाटतं की सगळे विषय आता हळूहळू मार्गी लागतील, पण भविष्यामध्ये अशी कुठली घटना होणार नाही, असा प्रकार होणार नाही याच्यावरती निश्चितपणे आम्ही सगळे गांभीर्याने विचार करतोय.
अण्णा, उद्यापासून नागपूर अधिवेशनाला सुरुवात होते.
Hindi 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 Indigo.
अनेक अनेक आमदार जे आहेत त्यांचं सुद्धा विमानांची तिकीटं रद्द झाली आहेत, त्यामुळे याच्यावर काही
काहींचे दर एवढे वाढलेत की ते बाय रोड जाणं पसंत करतात.
नाही, मलाही खूप आपल्या लोकांचा संपर्क ते लोक आपली मंडळी करत होती. काही लोक बाय रोड जात आहेत, काही लोक दुसऱ्या एअर इंडिया असेल, स्पाइस जेटच्या विमानांची व्यवस्था करतायत, काही लोक ग्रुपनी एकत्र येऊन काही चार्टर फ्लाईट करता येत आहे का याचा विचार करत. शेवटी अधिवेशन चालू आहे, Maharashtra तल्या प्रत्येक भागातल्या आमदाराला नागपूरला पोहोचणं खूप महत्वाचं आहे, जरुरीचं आहे. त्यामुळं जो जो मार्ग मिळेल त्या त्या मार्गाने ते जात आहेत.
अण्णा, इंडिगोने अ, अ, ज्या पार्किंग करून लोकांना वेठीस धरलं होतं, तर अशा कंपनीवर कठोर कारवाई होणार आहे का?
निश्चितपणे पुण्याच्याच विमानतळावरती अशी वेळ आली होती की आठ आठ फ्लाईट आठ विमानं त्यांची पार्क केलेली होती, पण ती ताबडतोब आम्ही सुद्धा काढायला लावली, त्यामुळे ती सुद्धा काढली गेली. आता कुठेही पार्क केलेली आहेत आणि त्याच्यामुळे अडथळा होता अशी सिच्युएशन फार कमी आहे देशात. पण एक नक्की आहे की जे झालंय ते चुकीचं आहे, त्याच्याबद्दल निश्चित चौकशी होते, चौकशी अहवालानंतर कारवाई होईल.
अण्णा, अं, आपला एअरपोर्ट हा आर्मीचा एअरपोर्ट आहे, बेस आहे आयटा. तर सुखोईचं दररोज इथं प्रॅक्टिस सराव होते, त्याच्यावर काही इम्पॅक्ट झाला का याचा?
नाही, त्याचा काही याच्या एअरस्पेसवरती काहीच विषय नव्हता. एअरस्पेस तर मोकळी होती, उलट एअरस्पेसला रेग्युलर त्यांचा जो काही प्रॅक्टिस आहे, त्यांचा रोजचा एक्सरसाइज, तो त्याला कुठेही त्याच्यामध्ये काही बाधा नव्हते.
अण्णा, आपल्याकडून काही आमदारांना सेपरेट फ्लाईट वगैरे
अन्ना, हिंदी में बताइए कि आ,
पुढे
देण्यात आल्यात?
जो इंडिगो इंडिगो फ्लाइट्स को लेके जिस केओस मचा हुआ है पूरे देश भर में, सरकार क्या प्रयत्न कर रही है और अब तक क्या कुछ किया है आ, मंत्रालय द्वारा?
नहीं, उसके तुरंत बाद जो तकलीफ पूरे देश देश भर में जो यात्रियों को हुई है, उसके बाद इमीडिएटली सिविल एविएशन मिनिस्टर.